सिद्धेवाडी येथील डॉक्टर विठ्ठल शिवाजी जाधव यांचा स्वर्गीय हरिश्चंद्र फाउंडेशनच्या वतीने दिल्या जाणाऱ्या राष्ट्रीय स्नेहबंध पुरस्काराने गौरव करण्यात आला आहे. रविवार दिनांक चोवीस डिसेंबर रोजी सोलापूर येथील फडकुले सभागृहात हा पुरस्कार त्यांना प्रदान करण्यात आला. वैद्यकीय आणि सामाजिक क्षेत्रातील त्यांच्या उल्लेखनीय कार्याचा विचार करून या राष्ट्रीय पुरस्कारासाठी त्यांची निवड करण्यात आली होती. घरची गरिबी आणि हलाखीच्या परिस्थितीत त्यांचे प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण पूर्ण झाले. कॉलेजचे शिक्षण घेत असताना पंढरपूर येथील मुकुल भोसले यांच्या हॉस्पिटलमध्ये ते कित्येक दिवस डॉक्टर भोसले यांच्यासाठी सेवक म्हणून काम करत होते. शिक्षण घेत घेत फारच जिद्दीने आणि कष्टाने त्यांनी वैद्यकीय महाविद्यालय आष्टा येथे प्रवेश मिळवला. त्यांचे वैद्यकीय शिक्षण आण्णासाहेब डांगे आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज आष्टा येथे झाले. अगदी लहानपणापासून गावातील बरीच शिक्षक मंडळी याचे साक्षीदार आहेत. डॉक्टर झाल्यापासून ते आजही परिसरातील अंध, अपंग व मूकबधीर व्यक्ती, शालेय गरीब विद्यार्थी, माजी सैनिक आणि ज्यांना मुलगा नाही असे वृद्ध यांना मोफत सेवा देण्याचे महत्त्वपूर्ण काम करीत आहेत. व्यायाम आणि खेळ त्यांच्या खूप आवडीचे क्षेत्र. साधारण एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार सात या काळातील आपल्या गावातील आमच्या नवजीवन क्रिकेट संघात एक उत्कृष्ट बॉलर म्हणून ते ओळखले जायचे. वैद्यकीय क्षेत्रात त्यांनी अगदी मनापासून चांगली सेवा बजावली आहे, बजावत आहेत. त्यांचा राष्ट्रीय स्नेहबंध पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला.
कार्यक्रम हाती घेतलेला आहे, राष्ट्रीय स्नेहबंध सन्मान सोहळा. या सोहळ्यासाठी प्रथम माझी निवड केली त्याबद्दल या सर्व हरिश्चंद्र फाउंडेशनच्या संस्थापक अध्यक्ष, संयोजक, आयोजक यांचं प्रथम मनापासून आभार व्यक्त करतो. यांचा ज्या दिवशी मला फोन आला, सर तुमचं कार्य कौतुकास्पद आहे, कार्य उल्लेखनीय आहे, या कार्यासाठी आपली निवड करण्यात येत आहे, प्रथम मला आश्चर्याचा धक्का बसला. कारण कोविड सारख्या महामारीत जेव्हा मी काम करायला सुरुवात केली, प्रथम मी सुद्धा त्या काळात घाबरलेलो की प्र टीव्हीला बातमीत ऐकत होतो, लोकांच्या तोंडून ऐकत होतो, पत्रका पेपरमध्ये वाचत होतो, त्यावेळेला खूप भीती वाटत होती. चेक करताना आता जसं मी उभारतोय माझे पाय थरथरत आहे, हात थरथरत आहेत, तसं मी माझं सुद्धा कुटुंब आहे, माझ्यावर जीव लावणारी माझे आई वडील आहेत, भाऊ आहेत, पत्नी आहे, सर्व कुटुंब याचा विचार करून मी तो निर्णय घेतला. ज्या वेळेला मी पेशंट पाहत होतो त्यावेळेला अक्षरशः भीतीचा थरकाप होता की आपला सुद्धा यात जीव जाण्याची शक्यता आहे. पण ज्या वेळेला देशाच्या बॉर्डरवर भारतीय सैनिक लढताना आपल्या कुटुंबाचा विचार करतोच, पण प्रथम आपल्या मातीचा, आपल्या माणसाचा विचार करतो. मग मी ज्या वेळेला त्या वाखरी या कोविड गुरुकुल संस्थेत काम करत असताना त्या दिवशी मी ठरवलं, गेलो तर देशासाठी, मेलो तर देशासाठी, माझ्या मातीसाठी. घरची गरिबी परिस्थिती असताना आर्थिक अडचणीत मी खूप सापडलेलो. पंढरपूरचे आदरणीय डॉक्टर जे एम एस आहेत डॉक्टर मुकुल भोसले सर यांच्याकडे अकरावी बारावीला असताना मी शिक्षण घेत होतो. घरची आर्थिक परिस्थिती खूप बिकट की पंढरपूरला येण्या जाण्याचा खर्च, तिथं राहण्याची खोली भाडं, इथपासून माझं आर्थिक अडचणीत मी सापडलेला असताना घरच्यांचा एक आधार, घरच्यांचा एक किरण मी होतो. मग त्या त्याच्यासाठी मला पात्रता, माझी सिद्धता मला सिद्ध करायची होती. म्हणून डॉक्टर भोसले सरांच्या इथं मी कामाला राहिलो, त्यांच्यापाशी शिकलो, लहानाचा मोठा झालो. पण तिथं अभ्यास करताना बारावीच्या पेपरच्या वेळेला माझ्या हातून जे ऑपरेशन थिएटरच्या ऑपरेशनच्या अगोदर जो ड्रम असतो तो फ्युमिगेशन केला जातो, त्याला एक चिकटपट्टी चिटकवलेली असते की दीड तासाच्या आत तो फ्युमिगेशन झाला पाहिजे. पण अभ्यास करता करता मला झोप लागली, एक अर्ध्या तास जास्त झाला. असिस्टंटचं काम केलं. त्याच्यानंतर ऑपरेशन पूर्ण झाल्यानंतर ज्या वेळेला डॉक्टर आणि मॅडम, आता माहिती आहे माझा ते माझे ते डॉक्टर क्षेत्रातले आदर्श गुरु आहेत, पंढरपूर तालुक्यातले एक निष्णांत डॉक्टर आहेत doctor Mukul Bhosale sir, general surgeon. त्यांच्या हाताखाली शिकल्यानंतर त्यांनी मला एकच सांगितलं, तू धीर धर आणि शिक. त्यावेळेला माझ्या मनातून इतक्या आनंदाच्या अश्रू डोळ्यातून वाहत होत्या आणि डॉक्टरांना सांगितलं की आजपासून मी ह्या दवाखान्यातून खाली पायऱ्या उतरून जशा उतरून त्या दिवशी वर चढताना माझ्या इथं बिल्ला असेल की मी डॉक्टर असेल, एवढी जिद्द मी त्या दिवशी बाळगली. आणि जी जिद्द त्या दिवशी होती त्या जिद्दीने मला अण्णासाहेब डांगे आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज आष्टा येथे ऍडमिशन मिळालं. आदरणीय आप्पा यांनी मला पूर्ण कॉलेज जीवनात सहकार्य केलं. कॉलेजमध्ये असतानाही माझा सत्कार तत्कालीन S P doctor Ravindra Kumar Shisve साहेब, सध्या पुणे ग्रामीणचे आय जी आहेत. कॉलेज जीवनातही मी आदर्श विद्यार्थी म्हणून वावरलोय, वागलोय, सगळ्या गोष्टी कॉलेजला सहकार्य करण्याचा प्रयत्न मी केलाय. कोविड काळात सर भावनेच्या योगात थोडं जास्त बोलतोय, समजून घ्या, कारण हा माझ्या नावापुढे लागलेला राष्ट्रीय स्नेहबंध पुरस्कार याच्यातून मला फक्त एकच सांगायचं की तुम्ही तुमच्या मनात असणारी ऊर्जा हे जागृत ठेवा. कोविडच्या काळात ज्या ज्या डॉक्टरांनी ठेवली त्या त्या डॉक्टरांच्या कृपाआशीर्वादामुळे बऱ्याच माणसांचे जीव वाचलेले आहेत, बऱ्याच माणसांचे कुटुंब उद्ध्वस्त होताना वाचलेले आहेत. मग मला याच्यातून एवढंच सांगायचं आहे, स्नेहबंध सोहळा ह्या सोहळ्याच्या माध्यमातून त्यांनी जे सांगितलं, जे गोरगरिबांना आपण देतोय, आपल्या प्रपंचिक जीवनातला पैसा असो, वेळ असो, अजून कोणतीही गोष्ट लागत असू द्या, आपल्या आजूबाजूला जे हतबल लोक आहेत त्या हतबल लोकांना आपण एज्युकेटेड आहोत, आपल्याकडे पैसा ज्या माध्यमातून आपण कष्टातून कमवतोय तो येतोय, त्यातला दहा टक्के, पाच टक्के, एक टक्का तरी आपल्या आजूबाजूला जे आहेत त्यांना देण्याचा, त्यांच्या अडीअडचणी सोडवण्याचा प्रयत्न केला तर आपण खरंच एज्युकेटेड आहोत, खरंच संस्कारी आहोत. महाराष्ट्राची संस्कृती आहे संस्कार, आणि हे महाराष्ट्राचे संस्कार हे जगात एक नंबर व्हावेत. ह्या संस्थेचं कार्य की जे अंध, अपंग, मूकबधीर यांना, ज्यांना कपडे नाही, ज्यांना अन्न नाही, ज्यांना वस्त्र नाही, ज्यांना पेन्सिल नाही, ज्यांना पाटी नाही, ते पुरवण्याचं आहे. त्या कामात आपणही सहभागी व्हावं असं मला वाटतंय. समोर बसलेल्यांना सर्वांना बी हे वाटावं ह्यासाठी इथं मी उभा राहून दोन शब्द बोलतोय. आणि संयोजकांनी आणि त्यांच्या आयोजकांनी जे खालून मी वर येताना बारकाईने पाहत होतो, त्यांचे प्रत्येक जे काम आहे ते उल्लेखनीय आहे, सचोटीने केलेलं आहे, प्रत्येक ठिकाणी प्रत्येक गोष्ट ठेवलेली आहे. त्यासाठी सगळ्यांनी एकदा त्यांचं टाळ्यांच्या गजरात स्वागत करावं आणि त्यांनी जे काम करतायत त्या कामाला आपणही सहकार्य करावं अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे. आणि त्यांनी जो मला राष्ट्रीय स्नेहबंध पुरस्कार जाहीर केला त्याबद्दल त्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो, धन्यवाद देतो.